आवाज बागलाणचा, सदैव जनतेसोबत.
जिल्हा आपत्ती व्यवस्थापन विभागाला खोटा कॉल करून प्रशासनाची धावपळ करणाऱ्या व्यक्तीला इगतपुरी पोलिसांनी आणि स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं बेड्या ठोकल्या आहेत. मुंबई नाका येथे शालेय विद्यार्थ्यांच्या सहलीच्या बसचा अपघात झाला असून अपघातामध्ये 4 व्यक्ती मयत आणि 15 व्यक्ती जखमी झाल्याचा फोन निवासी उपजिल्हाधिकारी तथा मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा आपत्ती व्यवस्थापन यांना एका व्यक्तीनं निनामी फोन करून माहिती दिली. याबाबत आपत्ती व्यवस्थापन तसेच नाशिक शहर पोलीस दलाकडून संपूर्ण खात्री करता कोणताही अपघात झाला नसल्याचं समजल्यामुळे पुन्हा त्या व्यक्तीच्या मोबाईलवर फोनवर संपर्क साधला असता त्यांनी आम्ही घोटीजवळील दवाखान्यामध्ये असल्याचं सांगितल्यानं नाशिक आपत्ती व्यवस्थापन यांनी तहसीलदार इगतपुरी यांच्याशी संपर्क साधून घोटी येथे कोणत्या दवाखान्यामध्ये मयत अथवा जखमी गेलेले आहेत त्यांना योग्य ती मदत करा याबाबत सांगितल्यानं तहसीलदार इगतपुरी यांनी पोलीस निरीक्षक वाडीवरे घोटी इगतपुरी यांना अशा अपघाताची अशी घटना घडली आहे काय याबाबत खात्री करण्यास सांगितले. त्यांनी परिसरातील हॉस्पिटलमध्ये चौकशी केली, परंतु अशा प्रकारच्या कुठल्याही घटनेचे पेशंट न आल्यानं आपत्ती व्यवस्थापन शाखेला कळवण्यात आले. पुन्हा त्या व्यक्तीशी संपर्क साधण्यात आला. त्याने आम्ही मुंबईकडे खाजगी वाहनाने जात आहोत सांगून तहसीलदार इगतपुरी यांना आमचे खाजगी वाहनाचे डिझेल संपलेले आहे, आम्हाला डिझेलला पैसे फोनपेद्वारे पाठवून मदत करण्याचं सांगितल्यानं तहसीलदार इगतपुरी यांनी तुमचे लोकेशन कोठे आहे, मी येऊन तेथे रोख रक्कम देतो, तसेच तुमचे खाजगी वाहनावरील चालकाशी माझे बोलणे करून द्या याबाबत मोबाईल धारकास सांगितलं असता त्यानं मोबाईल कट केला आणि त्यानंतर त्याला वारंवार फोन केला असता त्याने फोन उचलला नाही. यावरून संपूर्ण खात्री केली असता अशा प्रकारचा कोणताही अपघात घडलेला नसल्याचं निष्पन्न झाल्याने निवासी उपजिल्हाधिकारी तथा मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा आपत्ती व्यवस्थापन यांनी तहसीलदार इगतपुरी यांना सदर मोबाईल फोन धारकाचा शोध घेऊन त्यावर कायदेशीर कार्यवाही करण्याच्या सूचना केल्यामुळे मोबाईल क्रमांक 9579356640 यावरील धारक रविकांत मधुकर फसाळे, वयवर्ष 33, धंदा शेती, राहणार मुक्काम मोरांडा, पोस्ट मोरांडा, तालुका मोखाडा, जिल्हा पालघर यावर इगतपुरी पोलिसांत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपी रविकांत मधुकर फसाळे याला इगतपुरी पोलीस ठाण्यामध्ये अटक करण्यात आली आहे. सदरच्या इसमानं यापूर्वी अशाच प्रकारे मोबाईल फोनवरून येवला शहर, नाशिक ग्रामीण, विक्रमगड पोलीस ठाणे, लकडगंज पोलीस ठाणे हद्दीमध्ये लोकांना मदतीसाठी फोन करून पैसे घेऊन फसवणूक केल्याचे तसेच तेथे त्याच्यावर गुन्हा दाखल असल्याबाबत माहिती मिळालेली आहे. सदर गुन्ह्याचा तपास पोलीस निरीक्षक राहुल तसरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक SK Shinde करताय.